यामध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स ब खाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व आंतरजिल्हा वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. याच्यामध्ये जिल्ह्यातल्या जवळजवळ लहान गटामध्ये एक तीस पस्तीस, त्याचबरोबर मोठ्या गटामध्ये एक तीस पस्तीस विद्यार्थी जिल्ह्यातल्या विविध शाळांमधून येतात आणि ते सहभागी होतात. त्यांना रोख रक्कमही चांगल्या प्रकारची या ठिकाणी बक्षीस म्हणून दिली जाते आणि प्रत्येक वर्षी ही स्पर्धा संस्थेच्या मा माध्यमातून आयोजित केलेली असते. कारण वक्तृत्वाला फार मोठं महत्त्व आहे की आपण म्हणतो की बोलणाऱ्याच्या एरंड्यासुद्धा खपतात, परंतु न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा खपत नाहीत. त्यामुळं आमची भूमिका आहे की विद्यार्थी हा बोलण्यामध्ये तयार झाला पाहिजे आणि त्याचबरोबर आमच्या या शाळेमधील विद्यार्थ्यांना चांगलं वक्तृत्व ऐकायला मिळालं पाहिजे, चांगली भाषणं ऐकायला मिळायला पाहिजेत, ती म्हणजे त्या ठिकाणी आत्मसात त्यांना करता आलं पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थानं संस्थेच्या माध्यमातून हे केलं जातं. त्याचबरोबर आज रांगोळी स्पर्धासुद्धा आम्ही आयोजित करतो, कारण आमच्या जिल्ह्या म्हणजे आमच्या ज्या शाखा आहेत या शाखांच्यामध्ये जवळपास दहा स्पर्धा, विविध स्पर्धा आम्ही आयोजित करतो की भविष्यामध्ये तो विद्यार्थी त्या या स्पर्धेच्या युगामध्ये चांगल्या पद्धतीनं पुढे गेला पाहिजे, त्याच्यामध्ये तेवढा आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे आणि ते म्हणजे धाडस निर्माण करण्याचं काम या विविध स्पर्धाच्या माध्यमातून करतो. आणि ह्या सगळ्या स्पर्धातून जे क्रमांक येतात त्या विद्यार्थ्यांना संस्थेचा जो वर्धापन दिन असतो सतरा डिसेंबर, त्या दिवशी या ठिकाणी त्याचं बक्षिसाचं वितरण केलं जातं.